आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news सोबत.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ news. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. मी आपल्यासोबत dadarao wagh. महेश गोल्हाडे आत्महत्या प्रकरण, न्याय अजूनही धुसर. जामनेर तालुक्यातील पहूर या गावात एका 12वी शिकणाऱ्या तरुणाचा मृतदेह सापडतो, गळफास घेतलेला. पण आत्महत्या मागचे सत्य काहीसे वेगळेच आहे. हा तरुण म्हणजे महेश अनिल गोल्हाडे. फक्त आत्महत्या नाही, त्यामागे दबाव होता, मारहाणीचा आरोप होता आणि एक धडकी भरवणारी दहशतही. 4 जुलैच्या संध्याकाळी महेशचा मृतदेह घराशेजारील पत्र्याच्या शेडमध्ये गळफास घेतलेला दिसतो. त्याच्या अंगावर मारहाणीच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या आणि सर्वात महत्त्वाचे, त्याचा मोबाईल सापडत नव्हता. महेशने त्याच्या भावाला आणि मित्राला फोन करून सांगितले होते, मुकेश जाधवकडून 5000 रुपये घेतले होते, तो मला धमकावत आहे आणि मारहाणही करतोय. या फोन नंतर आणि काही तासांनी महेश गोल्हाडे मृत्यूला सामोरा जातो. मग प्रश्न असा, महेशचा मोबाईल पोलिसांकडे कोण घेऊन आला? तो पोलिसांकडे का आणि कसा पोहोचला? त्यावर पंचनामा का नाही? पोलिसांची भूमिका आणि आरोपींचे स्वातंत्र्य. महेशच्या कुटुंबियांनी थेट पहूर पोलीस ठाण्यात तक्रार केली, पण पोलिसांनी सुरुवातीला गुन्हा नोंदवण्यास नकार दिला असल्याचे महेशच्या आईवडिलांनी सांगितले. रात्री उशिरा गावकऱ्यांच्या दबावामुळे गुन्हा दाखल झाला, पण त्याला आज 11 दिवस झाले. आरोपी मुकेश जाधव अजूनही मोकळा फिरतोय. जेव्हा MJ न्यूजने API Katore यांच्याशी संपर्क करून विचारले, तेव्हा API Katore यांनी उत्तर दिले की आरोपीवर गुन्हा दाखल झालेला आहे, आरोपीचा शोध सुरू आहे, लवकरच मुकेश जाधव याला अटक करण्यात येईल. पण गावकऱ्यांचा प्रश्न अजूनही तसाच, अटक होणार केव्हा की पोलीस आरोपीला वाचवत आहे? पहूरसह संपूर्ण जामनेर तालुक्यात एकच चर्चा, महेशला घरातून नेणारे दोन व्यक्ती कोण होते? मुकेश जाधव सोबत दुसरा व्यक्ती कोण होता? त्यात एक जण मुकेश जाधव असल्याचे कुटुंब सांगते, मग त्याला अटक का नाही? मुकेश जाधवचा पहूर शहरात दबदबा आहे, कारण मुकेश जाधव पहूर शहरात क्लब चालवतो, त्याची मोठी दहशत आहे. पोलीस कुठल्या दबावाखाली आहेत का, अशी चर्चा मात्र पहूर शहरात सुरू आहे. महेशच्या मोबाईलमध्ये असं काय आहे की पोलीस ते लपवताय? मोबाईलमधलं सत्य बाहेर आलं तर कोण अडचणीत येईल? कुटुंबांचा आक्रोश, न्याय कुठं आहे? महेशच्या आई वडिलांचा, बहिणीचा आवाज फक्त एकच विचारतोय, आमचा मुलगा गेला, आता तरी न्याय मिळेल का? न्याय मिळत नसेल तर आम्ही मंत्रालयात जाऊ, आमरण उपोषण करू. हे सामान्य कुटुंब आज यंत्रणेशी लढतंय, न्यायासाठी, मुलासाठी आणि सत्यासाठी. महेशच्या आत्महत्येचे सत्य केवळ त्याच्या गळफासात नाही, तर त्या दबावात आहे जो सामान्य माणसाला न्यायाच्या दारातही पोहोचू देत नाही. हा केवळ एका मुलाचा मृत्यू नाही, तर संपूर्ण व्यवस्थेवरचा सवाल आहे. MJ NEWS हा विषय शेवटपर्यंत लावून धरत राहील, कारण न्याय उशिरा मिळालेला असला तरी तो मिळालाच पाहिजे. या घटनेविषयी, या प्रकरणाविषयी आपण महेश गोल्हाडे यांच्या कुटुंबियांशी MJ न्यूजने साधलेला संपर्क आणि त्यांनी सांगितलेली घटना प्रत्यक्षात पाहू. नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. आपण पहूर या ठिकाणी सध्या आपण पहूर या ठिकाणी आहोत. 17 वर्षीय महेश गोल्हाडे याने 11 दिवसापूर्वी आत्महत्या केली. नेमकं या आत्महत्येमुळे पहूर शहरात आणि परिसरात या दुर्दैवी घटनेमुळे हळहळ व्यक्त केली जात आहे. यात महेश गोल्हाडेविषयी, या घटनेविषयी नेमके सांगायचे म्हणजे महेशचा मोबाईल गायब आहे. दुसरा विषय, पोलिसांनी तक्रार दाखल करण्यास टाळाटाळ केल्याचा प्रयत्न इथे झालेला आहे, अशी तक्रार देखील नातेवाईकांनी केलेली होती. आपल्यासोबत महेश गोल्हाडे यांच्या आई आहेत, वडील आहेत, तीन भाऊ आहेत आणि बाकीचे मंडळी आहेत. आपण त्यांना विचारू की नेमके त्या दिवशी काय घटना झालेली होती. आपण आईशी संपर्क साधू. बरं, महेश ज्या दिवशी आत्महत्या केली त्या अगोदर महेशचा मित्रांना फोन आलेला होता असं सांगितलं जात आहे. तर आपल्यापर्यंत असा काही मेसेज आला की आपल्याला माहिती मिळाली की बाबा तो घाबरलेला होता किंवा याविषयी काही माहिती आपल्याला माहिती आहे?
नाही, त्यानं काहीच सांगितलं नाही आम्हाला घरामध्ये.
काहीच सांगितलं नाही. तुम्हाला त्याच्या मित्राकडनं काय माहिती मिळाली?
ते आदल्या दिवशी आला होता त्याचा फोन की जसं बुवा आमचं मशीन पाहिजे, महेश कुठे आहे असं विचारलं. मी नाही विचारलं कोण बोलतंय, तर मुकेश कैकाडे बोलतंय म्हणे काकू. मग त्यानं सांगितलं की मी म्हटलं काय काम आहे, तर तो म्हणे की मग काही काम नाही बुवा, शेतात मशीन लावणं एवढंच सांगितलं, दुसरं काही सांगितलं नाही त्यानं.
आणि त्याच्या आईजून फोन घेतला आणि तो स्वतः बोलला महेशशी.
तो बोलला होता आधी, मग नंतरून महेशशी बोलला, तो काय बोलला त्यानं काही सांगितलं नाही आम्हाला.
महेश सांगितलं नाही.
नाही.
नाही, काहीच नाही सांगितलं.
नेमकी ही घटना कशामुळे घडली आपल्याला काय सांगू शकता यावर? म्हणजे नेमकं तुम्हाला असं कोणत्या
तसं त्यांना.
त्याचा 5:30 वाजता फोन आला.
घटनेमुळे हम्म, हम्म.
त्याच्या दादांनी आला, मोठ्या दादांले.
हम्म.
त्याच्या दादांशी बोलणं झालं आणि ते दुसऱ्याच्या हातात फोन होता. दादांना विचारलं त्याले की माझा मोबाईल हिसकून गेले, मला 5,000 रुपये पाहिजे.
तुम्ही बी ना.
हम्म, हम्म.
आणि मारहाण सुद्धा करेले.
हम्म.
आणि ते आम्ही त्याला तिथून काढलं ना, त्याच्या मोठ्या भाऊनं त्याच्या अंगावर पट्ट्याचे वळ सुद्धा
दोन जण घ्यायला आले होते
हम्म.
पाले आणि पाठीले सुद्धा वळ पाले.
गाडीवर.
आणि ते आता ते माहीत नाही,
ही मारहाण कोण केली होती?
गाडीवर आले होते दोन जण ते.
मुकेश मुकेश म्हणजे त्यांनाच नेलंय. आणि म्हणजे दादांना विचारलं ना तुझा फोन कोणा विसरला, तर त्यांना तिकडून लगेच फोन कट केला.
त्यानेच नेलं. हम्म. कट केला.
हा, सांगायच्या आधी म्हणजे त्याला तो शब्द हिसकून घेतला आणि कट करून टाकला.
हिसकूनच घेतला हो.
हम्म, हम्म.
आणि मारहाण म्हणजे लगेच सुरू झाली, म्हणजे त्याच्या अंगावर आहे ना पट्ट्याचे वळ होते, हा मारलेले.
पूर्ण वळ होते मारलेले, वीट भट्टीवर नेण्यात आले होते अशी माहिती मिळते.
हा, म्हणजे 5:30 वाजता तो इथून गेले, त्याले दोन मित्र म्हणजे त्यांनी ना कोणाला पैसे दिले आणि ते मित्रांनी महेशले फोन लावून बोलावून घेतलं आणि आमच्या
हा, वीट भट्टीवर 5च्या नंतर घराच्या बाहेर गेला होता.
हा, ये ना घरी, ये
घरापासून तिकडल्या घरापासून फटफटीवर घेऊन गेले.
ये लगेच घरी.
घेऊन गेले.
मग त्याच्यानंतर महेश कोणाशीच बोलला नाही, फक्त
कोणाशी?
हा, बसू आपण.
त्याच्या मम्मीला सांगलं की मम्मी लवकर स्वयंपाक कर, मला जेवण करायचंय.
नाही, आम्ही बसेल नाही, येतो.
तर परत त्यानं काहीच
नाही, बसेल नाही अजून,
काहीच
सांगितलं नाही मला.
काहीच
सांगितले नाही.
नाही.
सांगितलं नाही.
आणि त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला इथं
निव्वळ 5,000साठी लेकराचा जीव गेलाय.
हा, आम्ही फोन लावत होतो की महेश अजून येत नाही, महेश येत नाही, त्याच्यापाशी फोनच नाही होता डायरेक्ट.
कविता, पोलिसांना तिला अजून अटक केली नाही, गुन्हा दाखल करू.
हा,
या काय सांगू शकता?
मी त्या दिवशी मला भाऊचा फोन आला होता की बुवा महेश पैसे मागतोय.
जोरात.
म्हटलं बरं, मी फोन लावतो त्याला. त्याचा फोन मी फोन लावला 6:11ला, त्याचा फोन स्विच ऑफ होता. मग मी घरी आलो. महेश त्याच्या मम्मीला विचारलं, त्याची मम्मी म्हणे तो आला होता, जेवण करायला सांगलं, मग परत बाहेर गेला का काय माहिती म्हणे.
परत दिसलाच नाही तो आम्हाला.
मग आम्ही शोध घेतला त्याचा. मग मी तपास करला की बुवा काय झालं काय नाही. मग मला भाऊने सांगितलं दोन जणांना आपल्या घरापासून त्याला मोटरसायकलवर बसवून नेलं आहे आणि
तिकडून फोन आला.
तिकून फोन आला होता असं तसं. मग आम्ही त्याचा शोध घेतला. मग आम्ही रात्री 9 वाजेला शोध घेतला त्याचा. मग आम्ही शेडमध्ये गेलो, शेड पाहिलं की बुवा झोपेला असेल, तर आम्ही शेड उघडून पाहिलं तर तो गळफास
असं वाटलं की आम्हाला झोपलेला असेल बुवा तिथे आपल्याला घाबरून.
गळफास घेतलेला होता.
घेतलेला होता. मग आम्ही त्याच्या अंगावर वळ पाहिले, सगळं काही त्याला मारलेलं होतं. आणि मग आम्ही परत तपास केला की बुवा काय झालं काय नाही, त्याच्या मित्रांनी ते की बुवा ते हां
मग त्याच्यासोबत कोण गेलेलं होतं त्याला घेऊन असं तुम्हाला माहिती मिळाली नाही?
दोन जणांना नेलं आहे, पण त्यांचे चेहरे ओळखून नाही आले.
वड कोणी आल्या, वड कोणी आला ते.
ओळखून आले.
हां,
ते आमचं म्हणजे त्या तिकडल्या घरापाशी फुलाचं झाड आहे आणि आम्हाला घरातून नेमकं असं समजलं की तो फटफटीवर बसलाय आणि दोन जणाबरोबर
त्याचं
गेले.
गेलाय.
अपहरण झालेलं आहे.
अपहरण घेऊन त्याला
हां,
म्हणजे तो 5:15च्या
मारहाण करण्यात आली.
मारहाण करण्यात आली
5:30च्या दरम्यान म्हणजे दादाशी बोलला तिकडल्या घरून, तिकडल्या घरूनच गायब झाला.
त्याला धमक्या दिल्या.
म्हणजे तो म्हणजे अर्ध्या तासामध्ये सगळा खेळ झालाय त्याचा.
बरं.
म्हणजे तो काहीच बोलू शकला नाही.
आणि दिवसभर
त्यानंतर आप तुम्ही पोलीस स्टेशनशी संपर्क साधला, काय
त्याला धमकी दिली आहे, मारहाण करेले.
हो पोलिसांना आमचा अर्ज घेत नव्हते. ते म्हणत काही बी उलटे सुलटे आम्हाला प्रश्न दे, हां विचारत होते.
प्रश्न विचारत होता?
आणि विशेष म्हणजे मोबाईलसाठी तो गेलाय ना, मोबाईल तेव्हा याच्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये आलाय ना, तेव्हा त्यांनी हे केलं नाहीये की
पण गाव
पंचनामा.
मोबाईल कसं काय आला, तुम्ही कसं काय आणला मोबाईल, आणला तर मग आम्हाला बोलायला पाहिजे होतं ना की मोबाईल तुम्ही कसा आणला, हा जमा केला.
पोलिसांनी जमा केला मोबाईल.
आणि आम्ही विचारायला गेलो तर काय म्हणले आम्हाला माहित नाही म्हणे कोण आणला, तर तुम्ही मोबाईल कसं काय जमा केला, या मोबाईलसाठी आमच्या बाळाचा जीव गेलाय ना, मग त्याला अटक का बरं झाली नाही अजून?
पोलिसांपाशी जमा करला तो. बरोबर.
न्याय भेटायलाच पाहिजे ना. आम्हाला न कळत असं व्हायले ना. त्याची एवढी हिंमत होती ना, तर आम्हाला फोन लावायला पाहिजे होता त्यांनी की तुमच्या मुलांना माझ्याकडून 7,000 गेले का 5,000 गेले, तुम्ही द्या.
यावर तुम्ही
मग त्यांना पैबारे असं करायला नको पाहिजे होतं.
कोणाकोणावर आरोप घेतलेला आहे, कोणाकोणाविषयी तक्रार दाखल केलेली आहे आपण?
मी फक्त मुकेश कैकाडी, कारण मेन तो होता.
मग मुकेश कैकाडे.
त्याचे जे माणसं पाठवले होते अपहरण करायला ते आम्हाला ओळखू आले नाही कोण इथं. आम्ही ना पोलिसात तक्रार बी दिली की ते दोन जण कोण आहे त्यांना बी शोधा, त्यांना पण अटक करा.
आजपर्यंत अटक झालेली नाही अशी माहिती आहे.
पण अजून त्यांना अजून काहीच
आज 11 दिवस झाले.
11.
नाही.
काहीच नाही, अटक झालेली नाही.
हो, नाही,
काय वाटतं आपल्याला, न्याय मिळेल का नाही मिळणार?
न्याय मिळायलाच पाहिजे.
मिळाला,
मिळायलाच पाहिजे, आमचा एवढा जीव गेला
हो,
पण
त्याला.
आमचा
आजपर्यंत अटक झालेली नाही आहे. याच्यावरून तुम्हाला वाटतंय का न्याय मिळेल तुम्हाला? न्याय नाही मिळाल्यास तुम्ही काय करणार पुढं?
आम्ही डायरेक्ट मंत्रालयाला जाऊ. हां,
आणि आमच्या जीवाले केसाले धक्का लागला नको पाहिजे.
आणि याच्या पुढे जर आमच्या काही त्यांनी परत हे केलं तर आम्ही त्यांना जिम्मेदार ठेवू.
त्यांच्या एरियाला.
त्यांना
शेत बी त्यांच्या शेतापाशी ना म्हणे मग
हां,
शेत आमच्या
आमच्या
त्याच्यावर.
शेतापाशी.
जवळच आहे का?
याच्या पुढे काही जर घडलं
शेतातून 3 शेती आमच्या त्या रस्त्याला
हा,
तर
तिथूनच वापरतात ते.
एकच रस्त्यानं जाणं त्यांले.
आम्ही त्यांना दोषी ठरवू.
बरं,
याच्या पुढे जर काही घडलं
तो आहे ना.
तर आपण बघितलं
जो आरोपी आहे त्याच्यावर केस नोंदायला सगळं घाबरता.
महेश गोल्हाडे यांच्या आई वडिलांशी आपण संपर्क केला असता त्यांनी सांगितलं की काय नाव आहे मुकेश
ते कागद बरं कागद
मुकेश काय करता?
मुकेश.
यांनीच आमच्या मुलाला नेलेलं आहे आणि यांनीच वीट भट्टीवर नेऊन त्याला मारझोड केलेली आहे अशी त्यांना शंका आहे आणि याविषयी त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार देखील केलेली आहे. परंतु आज 11 दिवस होऊन महेश गोल्हाडे यांच्या मृत्यूला 11 दिवस होऊन सुद्धा पोलीस प्रशासन यांना सहकार्य मदत करत नाहीये, टाळाटाळ करत आहे. आजही काही नातेवाईकांकडून या गावकऱ्यांकडून माहिती मिळत आहे की आज ही काही मुकेश हा गावामध्ये बिनधास्त फिरत आहे, परंतु पोलीस प्रशासन त्याला अटक करत नाही आहे.